नमस्कार मित्रांनो, तर कोतवाल भरतीसाठी जी तुम्हाला आवश्यक जी कागदपत्र कोणकोणती लागणार आहेत तर त्याबद्दल आपण सविस्तर संपूर्ण जी लिस्ट आहे तुमची कोणकोणते कागदपत्र लागतील त्याबद्दल सविस्तर व्हिडिओ आपण बनवत आहोत. तर यामध्ये आपण पूर्ण आपण तुम्हाला जी लागणारी पूर्ण भरती होईपर्यंत लागणारे जे डॉक्युमेंट्स आहेत तुमच्याकडे असणे गरजेचं आहे. तर ही डॉक्युमेंट्स तुम्हाला आधीच काढून ठेवायचे आहेत. तर याच्या जाहिराती ज्या जिल्ह्यानुसार जाहिराती प्रसिद्ध होत आहेत, भरपूर जिल्ह्यातील जाहिराती प्रसिद्ध झालेल्या आहेत. तर राहिलेल्या जाहिराती पण लवकरच प्रसिद्ध होणार आहेत आणि जशा जाहिराती प्रसिद्ध होतील तसं तुम्हाला आपल्या चॅनलवर कळवलं जाणार आहे. त्यासाठी चॅनल लगेच सबस्क्राईब करून बेल नोटिफिकेशन ऑलवर सेट करून घ्यायची आहे. तर कोतवाल भरतीसाठी लागणारी जी महत्त्वाची कागदपत्र आहेत ते आपण पाहून घेऊया. तर सर्वात अगोदर तुम्हाला एक सूचना देतो की सर्वांनी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर डॉक्युमेंट्स झाल्यानंतर तुम्हाला व्हिडिओ स्टॉप करायचा नाही, पूर्ण व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे. तर शेवटी तुम्हाला जी जाहिरातमध्ये पण काही डॉक्युमेंट्स आहेत त्याबद्दल महत्त्वाच्या सूचना दिलेल्या आहेत, तर त्यामुळे तुम्हाला व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पाहायचा आहे. आणि व्हिडिओला तुम्ही लाईक केलेलं नसेल तर लगेच लाईक करून घ्या. तर बघा, कोतवाल भरती डॉक्युमेंट लिस्ट आपण पाहूया. तर पासपोर्ट साईज तुमचे फोटो लागणार आहेत. तर तुमचे सध्या काढलेले तुम्हाला पासपोर्ट साईजचे फोटो लागणार आहेत. तर भरपूर फोटो तुमच्यासोबत तुम्हाला आद अगोदरच काढून ठेवायचे आहेत. तर अर्ज आता सध्या तर ऑफलाईन पद्धतीने सुरू आहेत. तर त्यानंतर तुम्हाला लागणार आहे रहिवासी दाखला. म्हणजे हे जे पद आहे स्थानिक तुम्ही त्या तालुक्यातील रहिवासी असाल तरच या पदासाठी तुम्हाला अर्ज करता येत असतो कोतवाल पदासाठी. तर त्यामुळे तुम्हाला तिथला रहिवासी दाखला लागणार आहे. तर हा रहिवासी दाखला तुम्हाला तुमच्या ग्रामपंचायतमध्ये मिळू शकतो, तिथून तुम्ही घेऊ शकता. तर त्यानंतर आहे बघा कास्ट सर्टिफिकेट. तर कास्टमधून तुम्ही जर असाल, जर तुमची कास्ट असेल तर तुम्हाला कास्ट सर्टिफिकेट तुमच्याकडे असेल तर लागणार आहे, अन्यथा काही याची गरज लागणार नाही. ज्यांच्याकडे आहे त्यांच्याकडे राहून द्यायचं आहे. तर पुढचं आहे बघा कॅरेक्टर सर्टिफिकेट. तर हे जे आहे सर्वांसाठी महत्त्वपूर्ण आहे, सर्वांनाच हे लागणारच आहे. तर याला आपण मराठी चारित्र्य प्रमाणपत्र असं म्हणतो. तर चारित्र्य प्रमाणपत्र हे सर्वांना कंपल्सरी लागणार आहे. तर तुम्हाला हे सोबत ठेवायचं आहे, जर काढलेलं नसेल तर लगेच तुम्ही काढून घ्यायचं आहे. तर त्यानंतर आहे बघा तुमचं एज्युकेशनल मार्कशीट आणि सर्टिफिकेट. हे तुमचे प्रमाणपत्र आहेत, गुणपत्रक आहेत. तुमच्या हे जे पद आहे चौथी पासवरच भरलं जाते, पण तुमच्याकडे त्याची तुम्हाला गुणपत्रक असणं गरजेचं आहे. त्याचं प्रमाणपत्र जर असेल तर लागणार आहे. टी सी जर असेल ती पण लागू शकते, किंवा तुम्ही त्यापेक्षाही जास्त शिक्षण झालं असेल, तुमची दहावी झालेली असली असेल किंवा बारावी झालेली असेल तर त्याचे गुणपत्रक मार्कशीट तुम्हाला शंभर टक्के लागणार आहेत. तर त्यानंतर आहे बघा आधार कार्ड. तर आधार कार्ड हे कंपल्सरी सर्वांकडे आहेच, तर हे पण तुम्हाला लागू शकतं. तर याच्यात तुम्हाला सर्व जे डॉक्युमेंट्स आहेत ते लागणार आहेत म्हणजे लागणार आहेत. तर कास्ट सर्टिफिकेट कंपल्सरी काही लागण्याची आवश्यकता नसणार आहे. जर तुम्ही कास्टमधून तुमची जागा असेल तरच हे तुम्हाला लागणार आहे. तर तर खुल्या प्रवर्गासाठी तर कास्ट सर्टिफिकेटची काही गरज नाही. जर तुमच्या खुल्या प्रवर्गामध्ये जागा असतील तर तुम्हाला कास्ट सर्टिफिकेटची काहीही गरज लागणार नाही. जर आर्थिक दुर्बल घटक जे आहेत म्हणजे ई डब्ल्यू एस, तर ई डब्ल्यू एसमध्ये जागा असेल, तुम्हाला त्याचा लाभ घ्यायचा असेल तर तुम्हाला शंभर टक्के हे लागणार आहे. तर आता बघा, तुम्हाला व्हिडिओ स्किप करून जायचं नाही आहे, तर पूर्ण व्हिडिओ तुम्हाला पाहायचा आहे. तर इथं बघा, तुम्हाला आता जाहिरातमध्ये दिल्याप्रमाणे तुम्हाला कसे डॉक्युमेंट जे आहेत जाहिरातमध्ये दिलेले आहेत, तर त्यामध्ये सूचना पण काही महत्त्वाचे दिलेले आहेत, ते आपण पाहून घेऊया काय काय लागणार आहे. तर इथं तुम्हाला सविस्तर व्हिडिओ पूर्ण पाहायचा आहे. तर उमेदवार ती आहे तालुक्याचा रहिवासी असणे आवश्यक आहे. तर तुम्ही त्या तालुक्याचे रहिवासी असणे गरजेचे आहे, तेव्हाच अर्ज करू शकतात. तर रहिवासी असल्याबाबतचे रेशन कार्ड, निवडणूक ओळखपत्र, आधार कार्ड, तहसीलदार यांनी निर्गमित केलेले रहिवासी प्रमाणपत्र तुम्हाला लागणार आहे. तर तहसीलदारने किंवा आधार कार्ड ओळखपत्र असेल तरी पण चालणार आहे, यापैकी एकच पुरावा तुम्हाला लागणार आहे. तर निवड झालेल्या उमेदवारांनी शारीरिक क्षमतेबाबत सक्षम अधिकारी यांच्याकडील वैद्यकीय प्रमाणपत्र सादर करावे लागणार आहे. तर बघा, तुमचं चारित्र्य प्रम चारित्र्याबाबत बाबत प्रमाणपत्र पण लागणार आहे. आत्ताच आपण वरती पाहिलेलं आहे, तर ते तुम्हाला शंभर टक्के लागणारच आहे, म्हणजे लागणारच आहे. तर त्यानंतर आहे बघा, सदर जाहिरातीन्वये करण्यात येणारी भरती संपूर्ण तालुका काही घटक गृहीत धरून करण्यात येत असल्यामुळे निवड होणाऱ्या उमेदवारांनी नियुक्तीसाठी त्यांच्या राहण्याच्या ठिकाणाचा कोणताही विचार न करता तालुका अंतर्गत रिक्त असलेल्या कोणत्याही ठिकाणी घटस्थापना देण्यात येईल व व तालुका अंतर्गत बदलीस तो पात्र राहील. तर तुम्ही अर्ज तिथं केला म्हणजे तिथंच तुमची नोकरी असेल असं काही नाही, तुमची तालुक्यामध्ये कुठं पण तुमची बदली होऊ शकते, याची तुम्हाला हे लक्षात ठेवायचं आहे. तुम्हाला पूर्ण माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करून घ्या आणि चॅनलला तुम्ही अजून सबस्क्राईब केलं नसेल तर पुढील सर्व अपडेटसाठी तुम तुम्हाला आपलं चॅनल सबस्क्राईब करायचं आहे आणि पुढे तुमचा जिल्हा खाली कमेंटमध्ये कमेंट करायचा आहे. जर जाहिरात आली असल्यास नक्की तुमच्यापर्यंत शेअर केली जाणार आहे. तर जय हिंद, जय महाराष्ट्र.